2 विलायच्या घेतलेल्या आहे. जायफळ आपल्याला असं सुरीने किसून घ्यायचं किंवा एक छोटासा तुकडा जरी तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल. त्यानंतर ना आपल्याला इथे मी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. आपण इथे पितृपक्ष विशेष नैवेद्यासाठी आज मी खीर बनवलेली आहे, त्यासाठी इथे सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. मिक्सरला या पद्धतीने आपल्याला चांगलं बारीक असं पिसून घ्यायचं. अर्धी वाटी मी इथे इंद्रायणी तांदूळ एक तासभर भिजत घातलं होतं. कोमट पाण्यामध्ये तांदूळ भिजत घालायचं म्हणजे खीर जी असते ती चांगली अशी दाटसर बनते. मिक्सरच्या भांड्यात तांदूळ घालून घ्यायचं, दूध आपल्याला थोडंसं घालायचं आणि रवळसर असं आपल्याला हे सुद्धा इथे वाटून घ्यायचं. खोबरं आणि तांदूळ आपण मिक्सरला या पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एका भांड्यामध्ये आपल्याला तूप, 1 चमचा तूप घालायचं आहे. काजू बदाम छोटे छोटे असे काप केलेले, चारोळे मात्र आपल्याला खिरीमध्ये भरपूर घालायचे आणि साधारणतः अर्धा मिनिट आपल्याला हे तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचं. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत इथे भाजून घेतलेले आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये दूध घालायचे. दूध मी हे गरम घातलेले आणि साधारणतः 1 लिटरभर हे दूध मी इथे घेतलेले. दूध म्हशीचं घेतलेले. त्यानंतर ना आपल्याला खीर किती गोड पाहिजे त्यानुसार यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा परत एकदा मी इथे विलायची पावडर घातलेली आहे. तांदळाची खीर जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्यामध्ये विलायचीचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे ज्याची चव जी असते ती चांगली लागते. दुधाला उकळी आली की वाटून घेतलेलं खोबरं आणि तांदूळ आपल्याला यामध्ये घालायचं आणि लगेच आपल्याला हे इथे हलवून घ्यायचं. हलवत राहायचं जोपर्यंत खिरीला उकळी येत नाही तोपर्यंत, नाहीतर काय होतं तांदूळ जे असतं ते खाली तळाला जाऊन थांबतं आणि खीर करपण्याची शक्यता असते. खीर जर करपली तर त्यामध्ये करपट असा वास खाताना त्याची चव लागते. आता इथे खिरीला उकळी आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला इथे हलवत राहायचं थोडा वेळ. त्यानंतर ना गॅस बारीक करायचा आणि साधारणतः आपल्याला 10 ते 15 मिनटं बारीक गॅसवरती खीर तशी शिजत ठेवायची. झाकण यावरती ठेवायचं नाही, नाहीतर खीर उतू जाईल. 10-15 मिनिटाने दूधसुद्धा चांगलं थोडंसं आटलं जातं, खिरेलासुद्धा घट्टपणा येतो, रवळसरपणा येतो, व्यवस्थित तांदूळ खोबरं शिजलं जातं. तर बघू शकता एकदा पांढरं शुभ्र असे आपण इथे पितृपक्षाच्या नैवेद्यासाठी आज तांदळाची खीर बनवून घेतलेली, एकदम झटपट खीर बनवून घेतलेले, काही वेळ लागत नाही आणि एकदम मोजक्या साहित्यामध्ये आपली खीर बनवून तयार झालेली. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साध्या सोप्या पद्धतीने इथे दाखवलेले. तुम्हाला आवडले असेल तर लाईक मात्र नक्की करा.